Biome Technology आणि लोटस कृषी ॲग्रोमॉल यांच्या संयुक्त विद्यमाने अकोले तालुक्यात टोमॅटो पीक कार्यशाळेचे आयोजन करण्यात आले होते. देशाचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांना वंदन करून या कार्यशाळेस सुरुवात झाली. अकोले तालुक्यातील विविध गावांमधून तरुणांपासून ते वृद्धांपर्यंत सर्व वयोगटातील शेतकरी या कार्यशाळेसाठी जमले होते. तालुक्याच्या कृषी अधिकारी शिंदे मॅडम यांनी इथे शेतकऱ्यांशी संवाद साधला आणि त्यानंतर बायोमी टेक्नॉलॉजीचे मुख्य कार्यकारी अधिकारी आणि प्रमुख संशोधक डॉक्टर प्रफुल्ल गाडगे यांनी शेतकऱ्यांना विविध विषयांवर मार्गदर्शन केले. त्यात टोमॅटो पिकावरील बुरशी, व्हायरस, मुळकूस, सूत्रकृमी, मर, करपा अशा विविध रोगांवर अगदी कमी खर्चात नियंत्रण आणून भरघोस उत्पन्न कसे घ्यावे, माती परीक्षण का गरजेचे आहे आणि ते कसे करावे अशा विविध गोष्टींवर मार्गदर्शन करण्यात आले. यावेळी तालुक्यातील तरुण शेतकऱ्यांनी डॉक्टर गाडगे यांच्याशी टोमॅटो, कांदा, झेंडू, डाळिंब, फ्लॉवर, कोबी अशा वेगवेगळ्या पिकांवरील समस्यांवर चर्चा केली. शेतकऱ्यांच्या समस्यांचं निरसन करत रेसिड्यू फ्री शेती आणि त्याचे फायदे यावर डॉक्टर गाडगे यांनी मार्गदर्शन केले. बांधावरच घरगुती पद्धतीने खत कशी तयार करावी, निरोगी पीक आणि भरघोस उत्पन्न घेण्यासाठी खताचं व्यवस्थापन कसं करावं यासाठी शेतकऱ्यांना बायोमीच्या टीमने मार्गदर्शन केले. मातीचा सकसपणा कसा वाढवावा, कमीत कमी खर्चात भरघोस उत्पन्न कसे घ्यावे आणि सगळ्यात महत्त्वाचं अवकाळीपासून आपल्या पिकांचं संरक्षण कसं करावं, मर आणि किडीपासून आपल्या पिकाला कसं वाचवावं यासाठीचं मार्गदर्शन तुम्हाला या कार्यशाळेमध्ये मिळतं. बायोमी टीमने येत्या एकवीस एप्रिलला कृषी रसायन साक्षरता अभियानाचं आयोजन केलेलं आहे. तुम्ही सुद्धा या कार्यशाळेचा भाग होऊ शकता.